पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने त्यांना जोरदार प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूर राबवलं. यात भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये हवाई हल्ले करून तब्बल 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या कारवाई दरम्यान पुण्यातील हवाई तळावरून लढाऊ विमानांनी मध्यरात्री उड्डाणे केली. ही विमाने पुणे आणि मुंबईच्या आकाशात हल्ला संपेपर्यंत घिरट्या घालत होती, अशी प्राथमिक माहिती आहे. मध्यरात्रीपासून सकाळी 6 वाजेपर्यंत पुणे आणि मुंबईच्या आकाशात लढाऊ विमानांच्या गस्तीचा आवाज ऐकू येत होता. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील हवाई तळावर सराव सुरू होता, परंतु काल रात्री त्याची तीव्रताही अधिक होती. या हल्ल्यादरम्यान भारतीय हवाई दलाला हाय अलर्टवर ठेवण्यात आलं होतं. पुण्याच्या हवाई तळावरून पुणे आणि मुंबई या दोन्ही महत्त्वाच्या शहरांना संरक्षण देण्यात आले. या कारवाईने दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देत भारताने पुन्हा एकदा आपली ताकद जगाला दाखवून दिली आहे.